अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, जर स्वामींवर आपली मनापासून जर श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ दोन मिनटं नक्की बघा. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. चुकून जरी तोंडात श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्र जप झाला तर न कळत दिवसभर आपल्याकडून झालेले पाप क्षणार्धात जळून खाक होते. चला मग दिवसाची सुरुवात या दिव्य मंत्राने करूया. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मस्तक ज्याचे स्वामींच्या चरणी त्याला अभिमान कशासाठी? असता आशीर्वाद स्वामींचा पाठी, मग व्यर्थ चिंता कशासाठी? श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जेव्हा तुम्ही स्वामींसमोर गुडघे टेकता तेव्हा ते तुमच्यासाठी उभे राहतात आणि जेव्हा स्वामी तुमच्यासाठी उभे राहतात तेव्हा कोणतेही तुमच्या विरोधात उभे राहू शकत नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या नशिबात ग्रह विक्री असू दे किंवा साडेसातीचे भोग असू दे, तुझ्या प्रारब्धाचा एकच आहे किमयागार, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हे जगातील सर्वोत्तम औषध आहे ते म्हणजे आनंद. स्वतः आनंदी राहा आणि इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कितीही कमवून ठेवले तरी बाकी राहते ते म्हणजे शून्य, आणि संकटाच्या वेळी कामाला येते ते आपल्या कर्माने पाठवलेले पुण्य. श्री स्वामी समर्थ. लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचं मन काय म्हणतं हे खूप महत्त्वाचे आहे. आयुष्यात तुझ्या मनासारखे घडले नाही म्हणून चिंता करू नकोस. कधी कधी माणसाचे निर्णय चुकतात पण देवाचे नाही. मी आहे तुझ्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ज्या घरात एक तरी भाग्यवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय त्या केवळ त्याच्याचमुळे तरून जातात. श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? असेच आपले स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा आणि या व्हिडिओला श्री स्वामी समर्थ कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासह. धन्यवाद.